सर्वांना नमस्कार. आत्ता जे आपण पाहत आहोत ती आहे चिकोत्रा नदी आणि मेतके बंधाऱ्यावरून हे चित्रीकरण चालू आहे. तर आज तारीख आहे सोमवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी जिल्ह्यामधील सर्व नद्यांना महापूर आलेला आहे. कालपासून पाऊस थोडा कमी झाल्यामुळे महापूर ओसरत आहे, मात्र अद्यापही जिल्ह्यातील सर्व नद्यांवरील सर्व बंधारे पाण्याखाली आहेत. मात्र जिल्ह्यातील एकमेव अशी नदी आहे की हिचं वैशिष्ट्य म्हणजे एवढी मोठी अतिवृष्टी जिल्ह्यात गंभीर पूर परिस्थिती होऊन देखील या नदीला मात्र पूर नसतो. महापूर तर दूरची गोष्ट, किंवा जर पूर आलाच तर अवघा तीन ते चार तास असतो. आणि आजरा तालुक्यातील आरळगुंडी पठार आरळगुंडी पठार येथे या नदीचा उगम होतो आणि उगम झाल्यानंतर नदीचा संगम जो आहे तो संगम नानिवाई चिखली येथील बंधाऱ्याच्या पूर्वेला होतो. तर उगम ते संगम चाळीस किलोमीटर हे अंतर आहे नदीपात्राचं आणि यावर एकूण एकोणतीस बंधारे आहेत. यामधील अकरा कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे व अठरा लघु बंधारे आहेत. वैशिष्ट्य म्हणजे या नदीचे पात्र हे खूप उथळ आहे आणि प्रचंड वेग असतो पाण्याला. या वेगाने पाणी पुढे सरकत जातं ते आणि त्यामुळं हे पाणी पसरत नाही, मोठ्या प्रमाणात हे पाणी पुढे जाते आणि त्यामुळे या नदीला कधी पूर येत नाही. दोन हजार एकवीसचा अपवाद आहे. चिकोत्रा खोऱ्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला होता. त्याचबरोबर चिकोत्रा प्रकल्प जो आहे तो याच नदीवर आहे, झुलपेवाडी प्रकल्प. तर त्या प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं होतं. ते प्रकल्प भरेस तर संप पावसाळा संपत जातो संपून जातो. मात्र तरी त्यावर्षी पाऊस प्रचंड पडल्याने तो बंधारा ब तो प्रकल्प भरला होता आणि मग त्यातून सोडलेले पाणी खोऱ्यात झाली ढगफुटी सदृश परिस्थिती, अशामुळे केवळ सात ते आठ तास महापूर या नदीला आला होता आणि तो लगेच ओसरला. आणि मग आजसुद्धा या बंधाऱ्यावर आपण निवांतपणे वाहतूक करू शकतो. मूळ क्षेत्र सद्गुरू बाळूमामा यांचे मूळ क्षेत्र म्हणून हे मेतके गाव ओळखले जाते. याच मेतके गावाच्या बंधाऱ्यावर आपण उभे आहोत. तर बाळूमामांच्या चरित्रामध्ये या नदीचा उगम न नदीचं नाव चित्रावती असे आले आहे, तीच ही चिकोत्रा. तर साधारण एकोणतीस बंधारे या नदीवर आहेत. शेवटचा फक्त बेळुंकी बंधारा जो कर्नाटकच्या हद्दीला लागून आहे, तिथून कर्नाटक हद्द चालू होते. शेवटचा बंधारा तो बंधारा फक्त पाण्याखाली आहे, शेवटचा बंधारा. बाकी कुठलेही बंधारे, अठ्ठावीस बंधारे हे पाण्याखाली नाहीत. अशा प्रकारे आज ही नदी जिल्ह्यातील सर्व नद्यांवरील सर्व बंधारे पाण्याखाली गेलेले असताना, तसेच एवढेच नाही तर अगदी पुलाच्या बाजूला देखील रस्त्यावर पाणी आल्याने पुलांवरून वाहतूक बंद आहे. निडोरी पूल बंद आहे, बस्तरी पूल बंद आहे, राष्ट्रीय महामार्ग निपाणी मार्गे वाहतूक चालू आहे. तरी आज सोमवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी चिकोत्रा नदी अशी पात्रामध्ये वाहते आहे.
हे पात्रामध्ये वाहणारी आपण नदी पाहतोय. हे चिकोत्राचं वैशिष्ट्य आहे. जिल्ह्यातील एकमेव नदी आहे की ज्या नदीला पूरच येत नाही आणि आलाच तर दोन ते तीन तास येतो फक्त. उथळ पात्र आहे. पात्र तशी चाळीस किलोमीटर म्हणजे कमी पात्र आहे लांबीचं आणि उथळ पात्र असल्याने प्रचंड वेगानं पाणी पुढे जातं आहे आणि त्यामुळे नदीला कधी पूर होत नाही, येत नाही. अशी ही चिकोत्रा नदी आहे. सद्गुरू बाळूमामा यांच्या मूळ क्षेत्र असणाऱ्या मेतकी गावच्या बंधाऱ्यावर आपण उभे राहून हे चित्रीकरण करत आहोत. आज सोमवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हे चित्रीकरण आपण पाहत आहोत. आजही जिल्ह्यातील सर्व नद्यांना पूर आहेत. आजही अनेक रस्ते बंद आहेत, मात्र इथं कोणतीही अडचण नाही. धन्यवाद. आपलाच नम्र मधुकर शरद भोसले, पत्रकार, दैनिक पुढारी, बस्तोडे.